आपले भविष्य भारतीय संविधान लेखक सुभाष वारे प्रकरण क्रमांक भारतीय आव्हान आहे सन दोन हजार एकवीस च्या प्रजासत्ताक दिने भारतीय राज्यघटनेचा अंमल सुरू होऊन एकाहत्तर वर्ष पूर्ण झाली आहेत या एकाहत्तर वर्षात संविधानाने भारतीय समाजाबद्दल जे स्वप्न पाहिले त्या स्वप्नाच्या दिशेने किती गंभीरपणे वाटचाल झाली हे आपण तपासले पाहिजे संविधान जेव्हा अस्तित्वात आलेले नव्हते तेव्हा भारतीय समाजात मतदानाचा अधिकार सर्वांना नव्हता शिक्षणाचा अधिकार सर्वांना नव्हता जन्माधिष्ठित जातीने नेमून दिलेला व्यवसाय बदलण्याचा अधिकार सर्वांना नव्हता उपजीविकेची साधने सर्वांना उपलब्ध नव्हती भटके विमुक्त नागरिकांना तर या गावाहून त्या गावाला सहजपणे जाता येईल असे संचार स्वातंत्र्यही नव्हते संविधानपूर्व समाजव्यवस्थेत हे आणि असे इतरही महत्वाचे अधिकार मुठभर नागरिकांनाच होते भारतीय संविधानाने एक रक्तविहीन क्रांती घडवली आहे ज्या क्रांतीमुळे समाजातील सत्तास्थानी असलेल्या मुठभर लोकांचे विशेष अधिकार काढून घेऊन सर्वांना समान अधिकार देण्याची भूमिका घेतली गेली संविधान निर्मात्यांची अशी अपेक्षा होती की प्रजासत्ताक भारतात संधीच्या समानतेचे तत्व अस्तित्वात येऊन भारतीय समाजातील परंपरागत जातीय विषमता स्त्री पुरुष विषमता आणि अर्थातच गरीब श्रीमंत यांच्यातील दरी संपावी आणि एक समृद्ध व समतावादी राष्ट्र बनण्याच्या दिशेने आपली वाटचाल व्हावी मागील एकाहत्तर वर्षात या दिशेने किती प्रयत्न झाले हा अभ्यासाचा विषय आहे एकाहत्तर वर्षात काहीच घडलं नाही असं म्हणणं योग्य होणार नाही काही सकारात्मक वाटचाल जरूर झालेली आहे मात्र संविधानातील तरतुदींची ठोस अंमलबजावणी करत संविधानाने दाखवलेल्या स्वप्नाच्या दिशेने ज्या गतीने आगेकूच व्हायला पाहिजे होती तशी ती झालेली नाही हे तर स्पष्टच दिसत आहे आज गरीब आणि श्रीमंत यांच्यामधली दरी प्रचंड वाढत आहे वाढती आर्थिक विषमता बटबटीतपणे आपल्या समोर येत आहे सावित्रीच्या लेखींची लढाई तीन पावले पुढे आणि दोन पावले मागे या गतीने सुरू आहे आपलं आत्मभान जागा झालेला शोषित समाज आपल्या अधिकारांसाठी आवाज उठवतो आहे पण त्यामुळेच तथाकथित उच्च जातीयांचा अहंकार दुखवून वाढते जातीय अत्याचार घडताना दिसत आहेत भारतातील बहुविध संस्कृतीला धक्के देणाऱ्या अनेक घटना सातत्याने घडत आहेत बहुसंख्याक वादाचं भू उद्भव केलं जात आहे भीती आणि संशयाचं वातावरण निर्माण करून अल्पसंख्याक समुदायांना दबावात ठेवण्याचा सातत्याने प्रयत्न होतो आहे धार्मिक भाषिक आणि जातीय अस्मिता टोकदार बनत भारतीय राष्ट्राच्या एकात्मतेसमोर आव्हान उभं करत आहेत भारतीय राज्यघटनेने आपल्याला जे स्वप्न दाखवलं त्या स्वप्नाच्या दिशेने जोमदार वाटचाल झालेली नसताना भारतीय समाजातील अनेक गुंतागुंतीच्या प्रश्नांची जबाबदारी संविधानावर टाकून या संविधानामध्येच काही कमतरता आहे की काय अशी पद्धतीची कुजबुज मोहीम काही संघटना चालवताना दिसत आहे भारतीय संविधानाचा अभ्यासक म्हणून मला स्पष्टपणे असे वाटते की भारतीय राष्ट्र जीवनासमोर आज जे अनेक गंभीर प्रश्न उभे आहेत ते प्रश्न संविधानातील कमतरतेमुळे नव्हे तर संविधानाची प्रामाणिक व ठोस अंमलबजावणी न झाल्याने निर्माण झालेले आहेत अलीकडच्या काळात तर काही संघटना विशेषतः केंद्रातील सत्तेत असलेला भारतीय जनता पक्ष व त्या पक्षाशी संबंधित संघटनांचे कार्यकर्ते सातत्याने संविधान बदलण्याची भाषा करत आहेत दुसऱ्या बाजूला देशाचे माननीय पंतप्रधान संसदेमध्ये शब्दांचे फुलोरे उडवत संविधानाचा गौरव करणारे भाषण करताना दिसतात सत्ता पक्षाशी संबंधित कार्यकर्ते आणि माननीय पंतप्रधान यांच्या बोलण्यातील ही विसंगती नजरचुकीने होत नाहीये याच पक्षाचे माननीय अटलबिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना त्यांच्या सरकारने राज्यघटना पुनरावलोकन समिती नेमून हे संविधान बदलण्याच्या संदर्भात चाचपणी करून पाहिली होती मात्र संविधानाबद्दल आस्था बाळगणाऱ्या जनतेकडून याच्या विरोधात जी तीव्र प्रतिक्रिया आली ती पाहून सत्ता पक्षाने आपली रणनीती बदललेली दिसत आहे संसदेमध्ये एका बाजूला संविधानाचा गौरव करायचा आणि आपला कारभार मात्र संविधानातील तरतुदींच्या विरोधात करायचा अशी ही रणनीती दिसते भारतीय संविधानातील धर्मनिरपेक्षता व समानतेच्या तत्वाशी विसंगत असा नागरिकत्व संशोधन कायदा करणे व नागरिकत्व पडताळणी प्रक्रियेचे सुतवाच करणे शेती हा विषय राज्याशी संबंधित असताना राज्यांशी चर्चा न करता शेती आणि शेतकऱ्याचं भविष्य बड्या भांडवलदारांच्या मर्जीवर सोडणारे शेतीविषयक नवे कायदे करणे आपल्या घामाला न्याय देणारे जे अनेक कायदे कामगारांनी संघर्ष करून मिळवले त्या कायद्यांना रद्दबातल करत चार संहितांमध्ये मर्यादित करणे सामान्यांना बळ देणारा माहिती अधिकार कायदा पातळ करणे तथाकथित लव जिहाद रोखण्यासाठी भाजप शासित विविध राज्यांनी आपल्या पसंतीने विवाह करण्याच्या तरुणाईच्या अधिकारावर अतिक्रमण करणारे कायदे करणे देशाच्या मालकीची नैसर्गिक संसाधने आणि कामगारांच्या घामावर उभे राहिलेले सार्वजनिक उद्योगांचे पूर्णपणे वा अंशत खाजगीकरण करणे बेरोजगारी वाढविणारी आर्थिक धोरणे राबविणे अशी अनेक पावले सध्याच्या केंद्र सरकारकडून उचलली जात आहेत जी संविधानाने दाखवलेल्या स्वप्नांशी विसंगत आहेत त्याचबरोबर संसदीय लोकशाहीला मजबूती देणाऱ्या संविधानिक संस्था आज केवळ सरकारच्या इशाऱ्यावर व सरकारसाठी काम करताना दिसत आहेत सरकारची धोरणे आणि कार्यक्रम यातील दोष वा उणीवा जी व्यक्ती दाखवेल तिच्यावर राष्ट्रद्रोही असा शिक्का मारला जातोय जणू काही ती व्यक्ती देशाच्या विरोधात बोलत आहे असं वातावरण तयार केलं जात आहे सरकारच्या विरोधात जन्मत उभं राहत आहे असं दिसताच अंकित माध्यमांना हाताशी धरून नकली राष्ट्रवादाचा उन्मादी माहोल निर्माण केला जात आहे अशावेळी भारतीय संविधान हाच आपल्या जगण्याचा आधार आहे असे मानणाऱ्या नागरिकांनी जागे होऊन संघटित व्हायला पाहिजे आज असं दिसतंय की संविधानाने ज्या मुठभर नागरिकांचे विशेष अधिकार समाप्त करत सर्वांना समान अधिकार देण्याची भूमिका घेतली त्या पारंपरिक शक्ती संधी मिळतात संघटित होऊन संविधानातील मुल्यांना हरताळ फासायला निघालेल्या आहेत अशावेळी संविधानपूर्व समाजव्यवस्थेत ज्या समूहांना माणूस म्हणून जगण्याचे साधे साधे अधिकार नव्हते आणि केवळ संविधानामुळेच त्यांना सन्मानाने जगण्याचा अधिकार मिळाला अशा समूहांनी आता जागे व्हायला हवे संघटित व्हायला हवे संविधान समजून घ्यायला हवे व ते इतरांना समजावून सांगायला हवे संविधानाने आपल्याला दिलेले अधिकार मिळवण्यासाठी कायदेशीर मार्गाने संविधानाच्याच मार्गाने जनशक्तीचा दबाव राज्यव्यवस्थेवर निर्माण केला पाहिजे त्याचबरोबर संविधानाने भारतीय नागरिकांच्याकडून ज्या कर्तव्यांची अपेक्षा केली आहे त्या कर्तव्यांचे पालन आपल्या वैयक्तिक आणि सार्वजनिक जीवनात अधिकाधिक करण्याची भूमिका ही घेतली पाहिजे लक्षात घ्या बाबासाहेबांनीच असं सांगितलेलं आहे की संविधानाने दिलेले अधिकार नागरिकांना प्रत्यक्षामध्ये जर मिळवायचे असतील तर केवळ न्यायालयाच्या भरोश्यावर वा संसदेच्या भरोशावर किंवा एखाद्या कायद्याच्या भरोशावर होऊन चालणार नाही तर बहुसंख्य नागरिकांचा सामूहिक सत्सद विवेक जेव्हा संविधानातील मूल्यांच्या पाठीशी उभा राहील तेव्हाच या संविधानाची प्रामाणिक अंमलबजावणी सुरू होईल भारतीय नागरिकांचा सामूहिक सत्सद विवेक संविधानातील मूल्यांच्या पाठीशी उभा राहण्यासाठी आपण सतत सक्रिय राहूया